हाय गाईज, नमस्कार. कसे आहात तुम्ही? तर तुम्हाला दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आपण आज फटाके वाजवूया. साहेबांनी काय काय आणले ते पण पाहू. साहेबांनी बरंच काय वाजवायला आणलेलं आहे, पण ह्याच्यातलं आपल्याला काय जमतंय ते पाहूया. आता काय साहेब घरी नाहीत, तोपर्यंत मी वाजवायला चालू करते. चला तर मग आपण आता कुठून सुरुवात करायची? सुरुवातीला आपण काय वाजवायचं? हे आहे आदली. बापरे, नको, हे तर काय आपल्याला जमणारच नाही. हे लक्ष्मी तोटा, बापरे, ह्याने तर फार मोठा आवाज होतो, हे तर बिलकुलच जमणार नाही आपल्याला. आणि हे काय आहे? सुतळी बॉम्ब. बापरे, ह्याने तर खूपच मोठा आवाज होतो, हे नाही आपल्याला जमणार. बापरे, आवाज. मग ह्यातलं मला काय जमन? राईट, दिमाग चालला. मी हे पाऊस वाजवते आणि फुलबाजा चालेल मला. हे ना, हे वाजवायला जमेल मला. चला, साहेब यायच्या आधी पटकरने आपण ह्या दोन वस्तू घेऊया. बापरे, खूप मोठा आवाज होतोय. तुम्हाला म्हटलं होतं ना मी. नाहीतर एक काम करते, मी एक आदली घेऊन जाते. चला, आपल्याला जे जमतंय तेच करायचं, नाहीतर काय व्हायचं, आणखीन लाडू करंज्या करायच्या बाकी आहेत, नंतर लाडू पण बांधता येणार नाहीत आणि करंज्या पण करता येणार नाहीत. त्याच्यामुळं आपल्याला हे आटोम बॉम्ब हे ते आपल्याला तिथलं काही नको. आपण साधं सोपं फुलभाज्या वाजवलेला बरं आहे. चला चला तर मग आता मी आधी वाजवते आणि नंतर मग आणखी लक्ष्मीपूजन पण करायचं आहे. साहेब येतीलच थोड्या वेळात, मग नंतर आम्ही दोघं मिळून हे सगळं काय असेल ते वाजवूया. चला तर मग नमस्कार, येते मी.